किशोर गाडेकर, राहणार पारनेर, तालुका अंबड, जिल्हा जालना. माझं वय 39 वर्ष झाले. लग्न होऊन सनी 17 वर्ष झाले. मी ह्या हॉस्पिटलमध्ये हे केलं, पाठक सरकड ट्रीटमेंट चालू केली आणि माझं सक्सेस पण झाला. मला खूप खूप तुमचे धन्यवाद. मी मनापासून तुमचं अभिनंदन करते, कारण की आता माझं सगळं बरोबर झालं आणि मुलगी पण झाली आणि सगळी चांगली झाली. हा, मोठी ट्रीटमेंट, टेस्टी बेबीची ट्रीटमेंट घेतली आणि काही हे बी नाही झालं, खर्च ते बी व्यवस्थित झाला सगळं. मला हे करून घेतलं त्यांनी, आपलं पैशाचं बी काही अडचण नाही येऊन दिली, काही नाही. आपलं जितके येते तितके, जितके येते तितके दिले आम्ही, काही हे नाही दिले, ते काहीच नाही. मला लगे सगळी अडचण नाही आली, काही नाही, लगे कशाचीच अडचण नाही आली. मी लगे येत होते की लगेच ॲडमिट होत होते, माझ्याकडून एक रुपया बी घेत नव्हते ते. मग जेव्हा ते येते तेव्हाच पैसे देत होते. मी एकटी येऊन सनी इथं ट्रीटमेंट चालू केली. काही जरशी काही झालं की लगे मी येत होते इथं एकटी, माझ्यासोबत कोणीच नव्हतं. तरी पण सरांनी आणि मॅडमनी माझी काळजी खूप घेतली, खूप मला त्यांनी लगे खूप मदत केली, सगळ्या कामात मदत केली त्यांनी. दोन दोन दिवस ॲडमिट राहिले मी, पण त्यांनी मला सगळं व्यवस्थित केलं, पैसे नाही घेतले आणि काहीच नाही. जेव्हा ते गावाकडून येते तेव्हाच पैसे घेतले, मी काही नाही केलं हे केलं. म्हणून मी त्यांचं मनापासून अभिनंदन करते. असं सगळ्यांना व्यवस्थित गुण या, व्यवस्थित व्हा, सगळं चांगलं व्हावं सगळ्यांचं, हे मी देवाला प्रार्थना करते. खूप आनंदी आनंद झाला आणि आम्ही सगळ्यांना पण सांगू की हे असंच सगळ्यांचं चांगलं व्हावं. हे आमचं बाळ आहे, एकदम छान बाळ झालं लगे तुम्हाला.
राम नामदेव गाडेकर, राहणार पारनेर, तालुका अंबड, जिल्हा जालना. आम्ही Matoshri Hospital या ठिकाणी पाठक डॉक्टर साहेबाकडे ट्रीटमेंट चालू केली आणि ट्रीटमेंट चालू केल्याच्यानंतर ज्यावेळेस आम्हाला रिझल्ट आला, रिझल्ट लागून आमचा आज 9 महिन्यानंतर मूळ कन्यारत्न आम्हाला जन्माला आलेली आहे. साहेबांच्यामुळं, मॅडममुळं आम्ही त्यांचं अभिनंदन करतो, खूप अभिनंदन की कमीत कमी आम्हाला आई बाबा होऊन 39 वर्षामध्ये म्हणायला आलं की बाबा आणि आई म्हणून म्हणाल कोणतरी जन्माला आलं. म्हणून असंच कोणा सगळ्या पेशंटला बी त्यांनी व्यवस्थित सांभाळा, इथं आमची कृपा, कोणाला बी आनंदित ठेवा बस. मी सर डिलेवरीला बी एकदम व्यवस्थित, काही त्रास नाही, काही नाही.